अख्ख्या महाराष्ट्रभर ख्याती असलेले, ज्यांच्या फॉर्च्युनरने महाराष्ट्रभर नाव केलं, असं भाग्यश्री हॉटेलचे मालक यांनी आज सकाळी एक व्हिडिओ टाकला. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की त्यांच्या अनुपस्थितीत काही लोकांनी त्यांच्या हॉटेलचे खूप मोठे नुकसान केलं आहे. तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये पाहू शकता, त्यांनी याची संपूर्ण माहिती सांगितली आहे.
मी हॉटेल भाग्यश्रीचा सर्वा सर्वा काल रविवारी आपण मातीला गेलेलो होतो आणि आमच्या कामगाराचा वडील वारल्या पाय मातीला गेलेलो होतो. काल रविवारचं हॉटेल बंद होतं, आज सोमवार. पण काल हॉटेल बंद असल्यामुळं काय जाळणारी माणसं, काय माझी विरोधक, काय आपल्यावर जी जळते जास्त, त्यांनी काल येऊन दगड मारून काल नुकसान केलेले मोठे दगड मारू मारू. तुमच्या गांडीत दम नाही तरी बरेबरीनं धंदा करून दावा मला. मी जिथं सात कापतोय सातच कापून दावा, ती तसला धंदा करूच नका. बरेबरीनं धंदा करून दाखवा. हे नुकसान क्या करून, खोड्या करून, काय चार पाच माणसं पाठवून खोड्या करायचा धंदा हे करूच नका. भरपूर नुकसान केलेले काल आपली. या इकडं. काल पूर्ण असे बोर्ड वगैरे पूर्ण फाडलेले हे दगड मारून. काल शटरवर दगड मारलेले आहेत. तुमच्या गांडीत दम असलं आम्ही इथं असल्यावर करा. या ज्यानं पाठवलंय त्याच्या गांडीत दम असेल तर हॉटेलवर येऊन करा आम्ही असताना. हे असलं काय आम्ही नसताना हे असं करून जायचं. तुमच्यात बरे बरे व्हा जरा बघवा ना, तुम्हाला जरा धंदा व्हायला लागले की जळताव, जळायचं बंद करा. आपण काय तुमच्या आया बहिणी इकून मी आणलेलं नाही, आम्ही मेहनत करून कमवलेला आहे. तुमच्यावानी नाही की तुमच्या आया कुठं जाऊन ठेवून आणून मी कमवलेला नाही. आम्ही मेहनत करतो त्याच्यावरच आहे आमचं. आणि काल जी ज्यानं हे केलं असन त्याच्या पस्तरी व्हिडिओ पाठवा. त्याच्या खरंच गांडीत दम आहे तर मी हॉटेलवर असताना फक्त एक दगड मारून दावायचा म्हणावं. खरंच तुझ्या एका बापानं काढलेला असन, अगर वळे उगळे ओगळेचा असन, या तुला अर्ध्या गावानं हिपलून काढलेला असन तर त्यानंच फक्त असं केलेलं असन. आणि जी बी जाणार आहेत आणि ज्याच्या खरंच गांडीत दम आहे धंदा करायचा माझ्या बरोबर आहे, तर धंदा करून दाखवा. या अशा नुकसान करून उपयोग नसतंय, कारण की माणूस काहीतरी अडचणी पा हॉटेल बंद ठेवलेला असतंय. तुमच्या भिवून काळ्या कुत्र्याला भिवून कोण हॉटेल बंद ठेवत नाही. तुमच्यासारखे 50 बी आले मला तरी काय फरक पडणार नाही. हे ध्यानात ठेवा. hotel bhagyashree आज 9 तारीख आहे. काल बंद होता, आज बी बंद आहे. आज सोमवार, आज बंद आहे. आज हॉटेल उघडणार होतो आपण, पण हॉटेल रात्री जरा काय नुकसान केल्यामुळे आज हॉटेल बंद आहे. ही सगळ्यांनी नोंद करून घ्या, कारण की रात्री सगळी नुकसान केलेली आहे आपली. अख्खी बोर्ड वगैरे दगड मारून, दगडे मारून काय माणसांनी हे केल्यामुळे आज हॉटेल बंद आहे. सगळ्यांनी नोंद करून घ्या. धन्यवाद. हॉटेल भाग्य.